आणि आताची शाळा याच्यामध्ये सुद्धा परिवर्तन झालेलं आहे. या शाळेतील अतिशय मेहनती शिक्षक, शिक्षिका, त्यांचे सर्व सहकारी जी मेहनत करतात तुमच्यासाठी, ती गौरवण्यासारखी आहे. आपली शाळा ही आदिवासी भागातली आहे. या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी मला वाटतं नव्वद टक्के हे सगळे आदिवासी समाजाचे असतील. परंतु जो कर्मचारी वर्ग आहे हा तरुण आहे, उत्साही आहे आणि मेहनत घेणारा आहे आणि सामाजिक भावनेतून काम करणारा आहे आणि त्यामुळे या शाळेची दिवसेंदिवस ही प्रगती होताना दिसते. विद्यार्थ्यांनो, माझ्याकडे लक्ष द्या. मी पण मुख्याध्यापक आहे आणि कडक मुख्याध्यापक होतो बावीस तारखेपर्यंत. त्यामुळे सगळ्यांनी म-, मला जे सांगायचं आहे ते तुमच्यासाठी आहे. हे जे स-, शाळेमध्ये उपक्रम होतात हे तुमच्यासाठी होतात, तुमच्या भविष्यासाठी होतात. म्हणून नुसतं शाळेत येणं आणि संध्याकाळी शाळा सुटल्या घरी जाणं एवढ्यापर्यंत मर्यादित नाही, तर शाळेतील प्रत्येक मिनिटन मिनिट हा महत्त्वाचा असतो आपल्यासाठी. आणि जो विद्यार्थी हे सगळे नियम शिस्त मनापासून पाळतो त्याची अतिशय चांगली प्रगती होते. आपल्याला शिकायचं आहे की नाही? शिकण्यासाठी आपण शाळेत येतो की नाही? हां, मग इथे जे आहे शाळा हे विद्येचं मंदिर आहे आणि म्हणून तिथे आपण मनापासून जर आलो, इथले झालेले सगळे उपक्रम मनापासून केले तर खरोखरच आपल्या भावी जीवनामध्ये त्याचा भरपूर आपल्याला फायदा होतो. आणि म्हणून जे चांगले वागतात, चांगले मेहनत करतात, त्यांचं मन इथे रमतं, ते अतिशय चांगले विद्यार्थी तयार होतात आणि पुढे जातात. आणि म्हणून प्रत्येक उपक्रम हा महत्त्वाचा असतो. नुसतं शाळा अभ्यास करणं म्हणजे शाळा नव्हे, फक्त अभ्यासासाठी, तर अभ्यासामध्ये विविध उपक्रम आहेत. मग सहशालेय उपक्रम असतील, शारीरिक शिक्षणाचे विषय असतील, चित्रकलेचे विषय असतील, सामाजिक सेवेचे विषय असतील, हे सगळे मनापासून जर आपण केला केलेत तर नक्कीच आपण कुठेही मागे राहणार जीवनामध्ये. आणि म्हणून या शाळेने अनेक विद्यार्थी घडवले. आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेबांसारखा एक नेता, घन घनश्यामराव आळशी साहेब असतील किंवा असं अनेक नावं घेता येतील की अतिशय चांगली माणसं या शाळेने घडवलेली आहे आणि त्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे गेलो. आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती आहे की सगळे कार्यक्रम, जे जे उपक्रम जे शाळेत होतील ते मनापासून तुम्ही करावे अशी माझी विनंती आहे. मी तर अतिशय जवळच आहे, तुमच्यातलाच आहे. एका शिक्षकाला या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी या विधानसभेतील मतदारांनी निवडलं. हा, बऱ्याच जणांना वाटत होतो, माझी टिंगल टिंगल करत होते, हा मास्तर का निवडून येईल का, पण मास्तराने इतिहास घडवला. आणि म्हणून मी शिक्षक आहे, तुम्हाला येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी मी तुमच्यातलाच आहे. वेळोवेळी तुम्ही माझ्याकडे या, ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या अडचणी तुम्ही त्या दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि म्हणून शिक्षक वर्ग असतील, तुम असतील, आपण सगळे गरीब मुलं आहात, आपल्या अनेक अडचणी मला माहिती आहे. मी शून्यातून शाळा निर्माण केलेली आहे. अडचणी काय येतात शिक्षकांना याची मला कल्पना आहे, विद्यार्थ्यांना काय येतात, पालकांना काय येतात. आणि जेव्हा संकटकाळी कोणी नसतो, संकटकाळी कोणी नसतो तेव्हा आपल्यालाच फेस करावं लागतं, बाकी सगळे असतात. परंतु आता येणाऱ्या अडचणीसाठी मी तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक द्याल त्या त्यावेळी मी हक्काचा तुमच्यातला माणूस आहे. आणि म्हणून ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणी दूर करायचा मी प्रयत्न करेन आणि मी वेळ काढून तुमच्या शाळेमध्ये येईन. मी मला क्रीडा क्षेत्र हा अतिशय मला आवड आहे, सांस्कृतिक क्षेत्राची मला खूप आवड आहे. मी गेली पस्तीस वर्ष त्याच्यामध्ये आवडीने काम केलं. त्यामुळे जेव्हा जेव्हा माझी तुम्हाला गरज लागेल तेव्हा तेव्हा मला हाक मारा, मी जरूर येईन. एवढंच या प्रसंगी.